Nalasopara पश्चिमेच्या डीमार्टच्या परिसरात पुराच्या पाण्यात एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. मृतदेह नेण्यासाठी रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचू शकल्या नसल्याने चक्क ट्रॅक्टरच्या मदतीने तो मृतदेह नेण्यात आला आहे. नालासोपारा पश्चिमेच्या डीमार्ट जवळपास भागात पुराचं पाणी साचून राहिलं राहिलं आहे. गुरुवारी दुपारीच्या सुमारास ह्याच पुराच्या पाण्यात एका मृत्यू मृतदेह वाहून आल्याचे आढळून आले आहे. ह्याच ह्याची माहिती नालासोपारा पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेतला. मात्र मृतदेह नेण्यासाठी पाणी साचल्याने रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचून न पोहोचून न शकल्याने मृतदेह जेसीबीच्या मदतीने ट्रॅक्टरमध्ये टाकून रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. राजेश तिवारी असे ह्या मृत्यू व्यक्तीचं नाव असून तो नालासोपारा पूर्व भागात राहतो अशी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नेमकी ह्या सगळ्या घटनेची माहिती देताना नालासोपारा पश्चिमेचे माजी नगरसेवक अतुल साळुंके यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
सांगा सांगाल काय आज बॉडी भेटलेली, त्याच्याबद्दल काय माहिती आहे?
सकाळी आमचे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते प्रमोद मोरे यांचा मला फोन आला. त्यांनी सांगितलं की दादा, नाल्यामध्ये एक बॉडी दिसते आहे. त्वरित मी पी आय वळवी साहेबांना फोन केला आणि त्याच्याबद्दल माहिती दिली आणि नंतर त्यांची पोलीस इकडे आले आणि त्यांनी पंचनामा केला. पण गांभीर्याची आणि एक चुकीची गोष्ट अशी की या आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये आपले प्रशासन पूर्णपणे ढिम्म झालेलं आहे. प्रशासनाची कुठलीही उपाययोजना नाही आहे. इथपर्यंत येण्यासाठी कुठली गाडी येऊ शकली नाही. शेवटी आम्ही जेसीबी घेऊन इकडे आलो आणि वाईट गोष्ट असं की ट्रॅक्टरमध्ये त्या बॉडीला आम्हाला घेऊन जावं लागलं आहे.
त्याची ओळख पटली का, कोण होता तो?
त्यांची वाईफ त्यांना शोधत शोधत इथपर्यंत आली. त्याच्यावरनं त्यांची ओळख पटली. रमेश तिवारी असं त्यांचं नाव होतं आणि इकडे मागे काही काम चालू आहे, त्या कामामध्ये ते सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होते.